आणि आमच्या प्रत्येक वेळी भारत सरकारला आलं की आम्हाला मागणी करावी लागते, रस्त्यावरती यावं लागतं की मरणोत्तर तरी आमच्या लोकशाहिरांना किमान भारतरत्न द्या.
हक्काचा कोणी असो, एकत्र बसा सर्वजण, तुमचा जातीचा तुमचा हक्काचा मनुष्य निवडून द्या. पाच लाख नाही दहा लाख रुपये आपण इथं दहा लाखापेक्षा जास्त पण आपण तरतूद करून घेऊ शकतो. हे करतो ते करतो, हजारो लोकांचे फॉर्म भरले जातील. आणि शंभर बेडचा हॉस्पिटल तिथे काय लागून लागून तिथे पाच पन्नास लोक त्या हाऊसकीपिंग मध्ये लागले तर नंतर सोडून द्या आणि आहारी कोणी जाऊ नका. आता
आपल्या सर्वांना माहिती आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जागतिक दर्जाचे साहित्यिक असताना देखील आज देखील या महाराष्ट्र राज्यामध्ये उपेक्षित आहेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती प्रत्येक विभागामध्ये साजरी झाली पाहिजे, परंतु साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती नवी मुंबई महानगरपालिकेने देखील त्या ठिकाणी आर्थिक बजेटमध्ये तरतूद करून केली पाहिजे, ही आमच्या नवी मुंबईकरांमधील या जनतेच्या माध्यमातून, मातंग समाजाच्या माध्यमातून आग्रही मागणी आहे.
क्रांतिवीर लहुजी साळवे मित्र मंडळ यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा मनसेचे दिघा विभाग अध्यक्ष दत्ता कदम यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले, मनसे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवी मुंबई जिल्हा युवक अध्यक्ष किशोर उर्फ अनु आंग्रे, मातंग समाजाचे नेते अभंग शिंदे, समाजसेवक सुभाष काळे, समाजसेवक दीपक नामवाड, समाजसेविका सुवर्णा कदम यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांनी आपल्या मनोगतात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतींना उजाळा देत साठे नगरमधील मातंग समाजातील एकत्र येऊन आपली ताकद दाखवावी, तसेच कुणाच्या भूल थापांना बळी पडू नये असे सांगितले.
हे करतो ते करतो, हजारो लोकांचे फॉर्म भरले जातील. आणि शंभर बेडचा हॉस्पिटल तिथे काय लागून लागून तिथे पाच पन्नास लोक त्या हाऊसकीपिंग मध्ये लागले तर लागतील, नाही तर बाकीचे तर सर्व इंटरव्ह्यूवरच लागतील. त्या त्याच्यामध्ये नर्स असतील, डॉक्टर असतील, टेक्निशियन असतील, त्याच्यामध्ये नाही, फक्त पाच पंचवीस लोकांसाठी. ते पण सर्व इथले ज्यावेळेस नगरसेवक निवडून येतील त्यांच्या माझ्या नव्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टचे लोक देण्यात येतील. कोणाच्या बापाची जागिरी नाही का आमच्या तिथं बसतील म्हणून. हे जमाना सोडून द्या, थोडी निवंत सोडून द्या आणि आहारी कोणी जाऊ नका. आता कोण काही बोलतील, काही करतील. मला समजलं का पाच हजार फॉर्म भरून घेतले का, सुभाष बोलत होता, हा बोलत काय आणि कसल्या पद्धतीने चाललंय. आणि
मनसेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी आयोजकांचे कौतुक करत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तर
नाही, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची एकशे पाचवी जयंती माझे सहकारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिघ्याचे विभाग अध्यक्ष आणि त्यांच्या संपूर्ण टीमकडून इथे मोठ्या प्रमाणात साजरी होते. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम होत असतो. या महापुरुषाबद्दलचे सगळे प्रबोधनकार गीतं इथे आज साजरी होत आहेत आणि दिघ्यातल्या सगळ्या घरातला एकूण एक रहिवासी यात सहभागी झालेला आहे. मी खूप खूप शुभेच्छा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या देतो आणि संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात अण्णाभाऊंनी जे योगदान दिलंय ते लक्षात घेता आता मराठी आणि महाराष्ट्रावर जे काही संकट आलेलं आहे ते अण्णाभाऊंच्या जयंतीला एक संकल्प करूया आणि येणाऱ्या निवडणुका असतील, पुढच्या लढाया असतील, त्यात हे स्मरण ठेवून आपण काम करूया. सोबतच कायम अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न द्यावा. ज्या माणसाने रशिया जाऊन गाजवलंय, पस्तीस कादंबऱ्या, सात सिनेमे आहेत, साहित्याला खूप मोठं योगदान या महाराष्ट्रातून अण्णाभाऊंनी दिलंय, त्यांना भारतरत्न सरकारने द्यावा ही मागणी सुद्धा सोबतच या जयंतीच्या निमित्ताने मी करतोय आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन, कौतुक करतो.
ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कीर्ती ही साता समुद्रापार असून त्यांची जयंती मातंग समाजानेच नव्हे तर सर्व नागरिकांसोबत महानगरपालिकेने देखील मोठ्या स्वरूपात साजरी करायला हवी असे मत व्यक्त केले. या सोहळ्याप्रसंगी सुप्रसिद्ध गायिका राणी म्हस्के यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या गीतांमधून समाज प्रबोधनाचे कार्य केले. त्यावेळी महिलांनी मनसोक्तपणे नाचत गीताचा आनंद घेतला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती उत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष नरसिंग दोरवे, उपाध्यक्ष दिगंबर कदम, बालाजी गायकवाड, संतोष लोखंडे, अशोक कांबळे, श्रीकांत चव्हाण, चंद्रकुमार भांगे, भगवान गायकवाड, अमोल कांबळे, भीमा देंडे, विनोद ठाकूर यांच्यासह अनेक पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
साठेची एकशे पाचवी जयंती आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती ठेवलेली आहे हर हर वर्षाप्रमाणे. आणि सर्व लोकांनी इथं सगळ्यांनी सहकार्य केलं व त्या लोकांनी आमच्या या जयंतीच्या प्रोग्राममध्ये ते लोक सहभागी झाले, त्यांच्या सगळ्याचा मी आभार मानतो आणि जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पाहिलं तर पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी साळवे या मंडळातर्फे सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या थाटामाटाने एकशे पाचवी जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. खरं पाहिलं तर आज चौगुले साहेबांनी सांगितलं, अण्णाभाऊ साठेंची आणि साळवेंची शपथ घेऊन आज लोकांनी ठरवलेलं आहे की या ठिकाणचा नक्कीच मातंग समाजाचा नगरसेवक म्हणून जाणार आहे आणि पहिल्यांदाच नगरसेवक गेल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणचा अण्णाभाऊ साठेंचा या ठिकाणी कसं भवन उभारलं जाईल याचा नक्कीच अण्णाभाऊ साठेच्या जयंती निमित्तानं आज मातंग समाजाचा जो नगरसेवक जाईल पहिला ठराव हा महानगरपालिकेमध्ये त्यांना खरं तर आज श्रद्धांजली म्हणून त्यांना मातंग समाजाचा आज या ठिकाणी भवन नक्कीच महानगरपालिकेमध्ये आम्ही उभा राहायचा प्रयत्न करू. या ठिकाणी सुवर्णा शिंदे असो, दत्ता कदम असो, श्वेता काळे असो, सुभाष काळे असो यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही ह्या ठिकाणी या ठिकाणी नक्कीच चित्र ह्या वेळेला वेगळं करू आम्ही आणि पुढच्या जयंतीला नगरसेवक म्हणून आमच्यापैकी कोणीतरी या ठिकाणी शंभर टक्के राहील आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेची जयंती त्यावेळेला वेगळ्या थाटामाटाने साजरी होईल. क्रांतीवीर लहुजी साळवे या मंडळाचे मी आभार व्यक्त करतो की खरोखर कितीक जयंत्या बंद पडल्या पण हे लोक वीस वर्षापासून जयंती ह्या साजरी या ठिकाणी करतात. कधीही त्यांना कशी परिस्थिती जयंती साजरी करतात आणि त्या सगळ्या टीमला अण्णाभाऊ साठेच्या जयंती निमित्ताने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे मित्र मंडळ, लोकशाहीर साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणचे जे मंडळ आहे त्या मंडळाचे सर्व सभासद यांच्या माध्यमातून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रम, गीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या कार्यक्रमासाठी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल सर्व मंडळाचे मी आभार मानतो. अण्णाभाऊ साठे हे रशियाला पोहोचले परंतु आपल्या समाजापर्यंत पोहोचले नाही आणि या मंडळाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंचा विचार लोकांपर्यंत पोहोचावा या अनुषंगाने हा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्याबद्दल मी दत्ताभाऊ असतील, त्यांच्या आपल्या ताई असतील, त्यानंतर आपले गायकवाड साहेब, नरसिंग जाधव साहेब असतील, दोरवे साहेब असतील, भगवान गायकवाड भाऊ असतील, कांबळे साहेब असतील, आपले हे सर्वच मंडळी जे आहेत ना, एक अत्यंत जीवाभावाची लोक आहेत. म्हणजे मी वयाने लहान असताना हे आज समाज मंदिरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती यांचा कार्यक्रम घेण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आणि ती जयंती आज मोठ्या स्वरूपामध्ये चांगल्या पद्धतीने प्रबोधनात्मक होते याबद्दल खूप अभिमान वाटतो. आणि मंडळाला क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मित्रमंडळ यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये खूप चांगले उपक्रम यांनी करावे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या सगळ्या ज्या अपेक्षा आहेत ताई आमच्या सभागृहामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या जाव्या अशी सर्वांच्या वतीने मी म्हणजे त्यांना अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो, अग्रिम शुभेच्छा देतो की भविष्यामध्ये त्या खऱ्या अर्थाने व्हाव्या. दत्ताभाऊ पण आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक माणसाला सोबत घेऊन त्यांचं नेहमी त्यांची तळमळ असते ती आम्ही सगळे पाहतोय.
मुलं किती बी काढून वा. अहो, माझी लागली नका पिवळ्याची माया तपासाला मुझे ढोला रे. ए, माझी लागली नका पिवळ्याची माया तपासाला मुझे ढोला रे. असं मी अण्णा भाऊचा चेहरा रे. मुलगी मुंगची.